नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. तर बातमी आहे उत्तर प्रदेशातील झाशीची. तेथील हॉस्पिटलला मोठी आग लागून मोठी दुर्घटना झालेली आहे. उत्तर प्रदेशातील झाशीमध्ये शुक्रवारी रात्री मेडिकल कॉलेजच्या नवजात शिशु विभागात भीषण आग लागली आहे. यात दहा नवजात बालकांचा मृत्यू झाला आहे. या अपघातानंतर सकाळी मुख्यमंत्री ब्रजेश पाठक झाशीच्या महाराणी लक्ष्मीबाई मेडिकल कॉलेजमध्ये पोहोचले आणि घटनेची पाहणी केली. उपमुख्यमंत्री ब्रजेश पाठक यांनी तपासाचे आदेश दिले आहेत. तसेच जखमींवर उपचार सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच आर्थिक मदतीसाठी तयार असल्याचे ते म्हणाले. उपमुख्यमंत्री म्हणाले, नवजात बाळांच्या मृत्यूची घटना दुर्दैवी आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत मिळून आम्ही बालकांच्या मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहोत. रुग्णालयात ही आग कशामुळे लागली याचा तपास केला जाईल. यात जे दोषी आढळतील त्यांच्या विरोधात कडक कारवाई केली जाईल. तसेच कोणालाही यात माफ केले जाणार नाही. सरकार बाळांच्या कुटुंबियांसोबत आहे. चोवीस तासाच्या आत तपासाचा रिपोर्ट येईल. मृत मुलांमध्ये दहा पैकी सात जणांची ओळख पटली आहे. अद्याप तीन बालकांची ओळख पटणे बाकी आहे. गरज पडल्यास डीएनए टेस्ट केली जाईल असे देखील ब्रजेश यादव म्हणाले. अशाच दैनंदिन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा लोकाशा टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.